नमस्कार मित्रांनो, हा भारत देश हा कृषीप्रधान देश असल्यामुळे देशातील सर्वच लोकसंख्येचे जीवन जवळपास शेतीवरच अवलंबून आहे. यामुळे आपल्या भारत देशाला कृषीप्रधान देश म्हणून सुद्धा ओळखलं जातात. तर अशा परिस्थितीमध्ये सरकारच्या प्राधान्यक्रमाने शेतीला खूप महत्त्वाचे स्थान प्राप्त झालेले आहे. अशीच एक योजना शेतकऱ्यांसाठी शासनाने काढलेली आहे आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पैशाचा लाभ मिळवून देण्यासाठी शासन अशा पद्धतीने योजना शेतकरी बांधवांसाठी राबवत आहे. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत तुम्ही सुद्धा शेतकरी आहात तर तुम्हाला सुद्धा 1 लाख रुपयापर्यंतची मदत मिळणार आहे. तर ही योजना काय आहे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला अर्ज कसा करायचा तेही या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान कृषी सिंचन योजना ही एक योजना केंद्र शासन अंतर्गत काढण्यात आलेली आहे आणि याच योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांना तब्बल 1 लाख रुपयाची मदत केली जाणार आहे. ही केंद्र सरकारकडून चालले जाणारी महत्त्वपूर्ण योजना असून या योजनेमागे उद्देश म्हणजे शेतकरी बांधवांना पाणी टंचाईचा सामना करण्यास मदत मिळणार आहे. या योजनेअंतर्गत देशामधील शेतकरी बांधवांना त्याच्या शेती पिकांमध्ये सिंचन करण्यासाठी त्याचं पाणी व्यवस्थापन करण्यासाठी अनुदान दिलं जातं. त्यामध्ये सिंचन सुविधा सुधारणे आणि पाणी बचत योग्य प्रमाणे व्हावे यासाठी शेतकरी बांधवांना प्रोत्साहन मिळावे आणि कृषी उत्पादकता वाढावी हाच यामागील उद्देश सरकारचा आहे. या योजनेचा मुख्य उद्देश योग्य सिंचन सुनिश्चित करणे हाच आहे, कारण की शेतीसाठी पाणी हा एक महत्त्वाचा स्रोत बनलेला आहे. सिंचन उपकरणाच्या खरेदीवर अनुदान घेताना जलसंचय आणि भूजल विकास यासारखेच जलस्रोत उपलब्ध करून दिले जातील. ही योजना ठिबक आणि तुषार सिंचन पद्धतीमध्ये सुद्धा उपयोगी पडत आहे. जे शेतकरी बांधवांकडे जमीन आणि जलस्रोत आहे किंवा ज्यांच्याकडे कंत्राटी शेती आणि सहकारी सदस्यत्व असणार आहे त्यांना सुद्धा या योजनेचा फायदा होणार आहे. तर सिंचन साधनाच्या किमतीमध्ये 80 ते 90% सरकार अनुदान देत आहे. तसेच केंद्र सरकार 75% तसेच राज्य सरकारकडून उर्वरित 25% अनुदान मिळणार आहे. ही मदत सिंचनासाठी पुरेसा पाणीपुरवठा सुनिश्चित करण्यासाठी मिळणार आहे. यामुळे कृषी उत्पादकता, शेतकरी बांधवांचे उत्पन्न आणि आर्थिक बाजू भक्कम होण्यास मदत होणार आहे. मित्रांनो, या व्यतिरिक्त पाण्याची बचत होणार आहे आणि कृषी उत्पादनामध्ये म्हणजेच शेतकरी बांधवांच्या उत्पादनामध्ये 40 ते 50% वाढ होणार आहे. आता अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे हे आपण समोर बघून घेऊया मित्रांनो. तर शेतकरी हे शेतकरी असतील पात्र. तर या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत ते बघू मित्रांनो. नंबर 1 आहे, या योजनेसाठी शेतकरी बांधवांकडे कमीत कमी 3 हेक्टर 0.3 हेक्टर जमीन असणे आवश्यक आहे. नंबर 2 आहे, अर्जदाराचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. नंबर 3 आहे, अनुसूचित जमातीमधील अर्जदार असल्यास अनुदानाची रक्कमसुद्धा वेगळीच मिळणार आहे. तर नंबर 4 आहे, अनुदान हे फक्त 400 घनमीटर क्षमता असलेल्या कृषी तलावासाठी लागू असणार आहे. तर अर्ज कसा करायचा ते बघू मित्रांनो. नंबर 1 आहे, आपल्या जवळच्या कृषी विभाग कार्यालयामध्ये किंवा ग्रामपंचायतमधून हा अर्ज आपल्याला मिळणार आहे. नंबर 2 आहे, तलावाचा प्रकार, किंमत आणि सर्व अचूक माहिती फॉर्ममध्ये भरावी. नंबर 3 आहे, आधार कार्ड, जमिनीचे डॉक्युमेंट्स, अनुदानाचे पावतीसाठी बँकेची डायरी, पासपोर्टचा फोटो, जात प्रमाणपत्र यासारखी आवश्यक कागदपत्रे अर्जासोबत जोडायची आहे. बँकेची डायरी म्हणजे बँकेचं पासबुक. तर नंबर 4 आहे, अर्ज आणि सर्व कागदपत्रे आपल्या स्थानिक कृषी विभाग कार्यालयामध्ये किंवा ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जमा करावीत. नंबर 5 आहे, या योजनेअंतर्गत मंजुरी किंवा नाकारण्याबद्दल अधिसूचना येण्याची प्रतीक्षा करावी. नंबर 6 आहे, मंजुरी भेटल्यानंतरच तलावाचे बांधकाम सुरू करा. व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आपली सबसिडी थेट बँक खात्यामध्ये तुमच्या जमा होणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.